रामकृष्ण हरी. हे बघा, मी आमच्या शेतात आलेली आहे आणि मस्तपैकी मुळ्याच्या डिंगऱ्या दिसल्या, त्या छानपैकी मी तोडून घेतलेल्या आहे बघा. अगदी कवळ्या लसलशीत आहे. आणि मी आहे ना आता त्याची मस्तपैकी घरी जाऊन मस्त त्या डिंगऱ्यांची भाजी करायची आपल्याला. तुम्ही खाल्ली असन का नसन काय सांगता येत नाही, पण हे का मी मस्त या करणार आहे. अगदी एकदम अशा गवारीच्या भाजीसारख्या लागतात, एकदम टेस्टेड अशा या डिंगऱ्या आहेत. हे का आता मी घरी घेऊन आलेली आहे. आपण त्याला मस्तपैकी निसून घेऊया बघा. हो का, अशा पद्धतीने निसायच्या, अगदी गवाऱ्या निसतो ना तर त्या टाईपच निसायच्या. पूर्ण आपल्या निसून झालेल्या आहे बघा आता. हो का, आणि आता आपण गॅस पेटूया. गॅसवर कढई ठेवूया आणि खूप सोपी भाजी ही करायला. आता काही जणांना येत नाही करता, पण खूप सोपी आहे. इथं अर्धा तांब्या मी पाणी ओतलेलं आहे कढईत आणि आपल्याला ह्या डिंगऱ्या आहे ना वाफळून घ्यायच्यात. 10-15 मिनटं आपण त्याला मस्तपैकी वाफळून देऊया. हो का, झाकण ठेवलं आता मी आणि अगदी मस्त वाफळून घ्यायच्यात. हो का, म्हणजे अशा पूर्ण बी नाही शिजवायच्या, अर्धवट शिजवायच्या. परत आपण ज्यावेळेस भाजी टाकतो त्यावेळेस त्या पूर्ण शिजून निघतात. आता त्याच्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला आणि थोड्या थंड होऊन द्यायच्या. आणि परत बी आपल्याला त्यांना पूर्ण असं पिळून काढायच्यात त्या. गार पाणी नाही टाकायचं, गार पाण्याने त्याची चव जाईल. हे बघा, आणि तेवढंच पाणी निघाले. एवढी छान भाजी होती, अगदी पौष्टिक भाजी ही. त्याला लागणारं साहित्य 4 हिरव्या मिरच्या, जिरं, लसूण आणि कोथिंबीर. आणि बघा इकडं कोथिंबीर चिरून घेतली, टोमॅटो घेतला, एक कांदा चिरून घेतला आहे फोडणीसाठी. आणि मैत्रिणींनो, माझा जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला ना तर नक्कीच मला लाईक आणि सबस्क्राईब करा. आबडधोबड शेंगदाण्याचा कूट बी घेतलेला आहे बघा. आता हे आपण पूर्ण वाटण वाटून घेऊया. मस्तपैकी वाटून घेऊया. हे बघा वाटून घेतलेलं आहे ते आपलं. आणि आता आपण हे मस्त पिळून काढूया, अगदी दाबून पिळून काढायचं ते.
पूर्ण पाणी काढून टाकायचे बघा. हे बघा मी पूर्ण पाणी आता आपण कढई तापाय ठेवलेली आहे दुसरी. आणि मस्तपैकी बघा, मला माहिती आहे तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल आणि माझे व्हिडिओ बघत जा असेच नवीन नवीन अगदी शेतातल्या ताज्या ताज्या भाजीचे माझे व्हिडिओ असतात खूप छान. असं नाही की ही 4 दिवस भाजी आणून ठेवली मी त्याची भाजी केली, अगदी ताज्या ताज्या भाजींचा व्हिडिओ असतो. नक्की मैत्रिणी बघत जा आणि माझे व्हिडिओ हे शेअर करीत जा. हे का तेल टाकलं आहे आपण, त्याच्यात मोहरी बी टाकून घेऊया मस्तपैकी. कांदा टाकलाय, कांदा बी चांगला परतून द्यायचा, सॉफ्ट होऊन द्यायचा एकदम. कांदा आणि टॅमॅटो हे दोन्ही सॉफ्ट होऊन द्यायचे, एकदम मऊ होऊन द्यायचे. हे बघा किती छान. आता आपल्याला टॅमॅटो बी त्याच्यात टाकायचा आहे आणि अर्धाच टॅमॅटो मी चिरून घेतलेला आहे, जास्त नाही आहे, कारण की आपली भाजी थोडीच होणार आहे. ते आपल्याला दिसते तेवढी, पण ज्यावेळेस आपण करतो ना त्यावेळेस अगदी थोडी भाजी होती. हे पूर्ण मी परतून घेते बघा छानपैकी. हे बघा असं मस्तपैकी परतून घ्यायचा. हे बघा ते वाटण बी मी त्याच्यात टाकते आणि मस्त ते वाटण आपल्याला त्याचा पूर्ण असा कच्चापणा आहे ना तो दूर करायचा आहे. खूप छान भाजी लागते. याच्यात थोडीशी आपण हळद टाकूया. जास्त काही वेगळे मसाले मी टाकणार नाही याच्यात अजिबात. आणि हे चवीपुरतं मीठ. खूप छान ही भाजी होती मैत्रिणी, आणि एकदा करून बघा. आणि तुम्हाला माझी ही डिंगऱ्यांची भाजी कशी वाटली ते मला नक्कीच मैत्रिणींनो सांगा. हे बघा आता ह्या डिंगऱ्या त्याच्यात आपण टाकून गेलेले आहे आणि आता याचा जो कच्चापणा आहे ना थोडा, तो आपल्याला पूर्ण ही भाजी वाफेवर शिजवायची आहे. खूप छान शिजतीन, झटपट होणारी ही भाजी. आणि हो का हा आबडधोबड वाटलेला शेंगदाण्याचा कुटे ना आपण हा याच्यात टाकून देऊ मैत्रिणी. एकदम मस्त अशी भाजी होती ही. आणि आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. काही मुठभर कोथिंबीर चिरलेली मी ती बी टाकून देते आणि वाटणातसुद्धा कोथिंबीर टाकलेली आपण. आणि आता झाकण ठेवूया 10-15 मिनटं. बघूया आपण आपली हो का किती छान त्याला तेल बी सुटलं आहे आणि भाजी बी खूप छान दिसते, अगदी कलर बी खूप सुंदर आलेला आहे.
बघूया परत. आता आपली भाजी रेडी झालेली आहे ती. बघा किती मस्त वाटते का नाही. तुम्ही बी कधी खाल्ले का ही डिंगऱ्यांची भाजी, नक्कीच मला सांगा. हे का मी आता काढून दाखवते मैत्रिणी. खूप सुंदर अगदी पौष्टिक अशी ही मुळ्याच्या डिंगऱ्या. बघा मैत्रिणी कशी झाली आहे, वाटती ना छान. तिचा कलर बी खूप सुंदर आहे. चला उद्या असंच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.